आपल्या RK BHATKAR चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका, असे मी सर्वांना विनंती करते. जय भीम.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, तरी मी आपल्यासमोर गीत सादर करते आणि ज्यांनी हे गीत लिहिलेलं आहे असे गुजरातचे सुप्रसिद्ध कवी गायक श्रीकृष्ण वानखडे, म्हणून मी गीताची सुरुवात करीत आहे. आ, आ, शूरवीर म्हणती तयाला तोच राजा शिवबा रयतेचा, जिजाऊचा खरा वारीसदार बाणेदार बाणा तयाचा, तोच झाला राजा स्वराज्याचा खरा साथीदार जनतेचा, ना लढला तो जातीच सोंग घेऊनी वानखडे उद्धारक बहुजनाचा. म्हणून केली दुधाची तुझ्या कदर जिजाऊ माता ग, केली दुधाची तुझ्या कदर जिजाऊ माता ग, झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग, झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. केली दुधाची तुझ्या कदर जिजाऊ माता ग, झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग, झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला माता जिजाऊचा लाडका, जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला माता जिजाऊचा लाडका, झाला रे तेचा राजा शिवबा बाई माझा ग, झाला रे तेचा राजा शिवबा बाई माझा ग, झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग, झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. केली दुधाची तुझ्या कदर जिजाऊ माता ग, केली दुधाची तुझ्या कदर जिजाऊ माता ग, झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग, झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. बारा बलुतेदार संगतीला मावळे शिवबाच्या संगतीला, बारा बलुतेदार संगतीला मावळे शिवबाच्या संगतीला, घेई दुश्मनावर धावा शिवबा माझा ग, घेई दुश्मनावर धावा शिवबा माझा ग. झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. केली दुधाची तुझ्या कदर जिजाऊ माता ग. केली दुधाची तुझ्या कदर जिजाऊ माता ग. झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. खरी गुरु माता जिजाऊ झाली, तलवारबाजी तिने शिकवली. खरी गुरु माता जिजाऊ झाली, तलवारबाजी तिने शिकविली. चमके चमचम तलवार भवानी शिवबा माझा ग. चमके चमचम तलवार भवानी शिवबा माझा ग. झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. केली दुधाची तुझ्या कदर जिजाऊ माता ग. केली दुधाची तुझ्या कदर जिजाऊ माता ग. झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. नारीचा सन्मान होता शिवबाचा जीव की प्राण. नारीचा सन्मान होता शिवबाचा जीव की प्राण. करत होता तू बहुमान आई बहीण समजून. वानखडे वंदी तू चरणी शीस शिवबाच्या माझा ग. वानखडे वंदी तू चरणी शीस शिवबाच्या माझा ग. झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. केली दुधाची तुझ्या कदर जिजाऊ माता ग. केली दुधाची तुझ्या कदर जिजाऊ माता ग. झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. झाला स्वराज्याचा राजा न शिवबा माझा ग. जय भीम.